नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आम्ही गणपती शाळेकडे मी जातोय आणि मित्रांनो, गणपतीची कामं चालू आहेत लगबगीने आणि आम्ही जे गणपती काढलेत ना ते तुम्हाला दाखवतो, किती गणपती काढले आणि कसं कसं काम झालं आहे ते आमचं. तर मित्रांनो, आता काही दिवसातच गणपती बाप्पा आपले येणार, तर ही अगोदरची जी कामं असतात ना गणपती करायची, ती लगबगीनं कोकणामध्ये चालू असतात. तर मी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असाल तर काही शाळांमध्ये आम्ही गेलेलो. तर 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 मित्रांनो, खूप अशी छान छान आपल्या कोकणातली ज्या मूर्तिकला केंद्र आपण म्हणू त्यांना, शाळा, गणपतीची शाळा बोलली जाते, तर तिथे लगबगीने का काम चालू असतं कोकणामध्ये. आता मी तुम्हाला आमच्या शाळेमध्ये म्हणजे जेवढे गणपती काढलेत ना आम्ही तेवढे तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, या दिवसामध्ये आम्ही जे गणपती बनवले आहेत ते तुम्हाला दाखवतो.
तर चला.
तर हे बघा, हे पूर्ण सगळे गणपती आम्ही या दिवसात पाच सहा दिवसामध्ये काढलेत गणपती. अजून भरपूर काढायचे आहेत, पण आता ही जी पहिली पहिली कामं असतात ना अशी असतात. आणि हे पूर्ण जोडकाम झालेलं आहे गणपतीचं आणि पूर्ण ह्याच्या ह्या गणपतीच्या पाठीमागचा भाग लावायचा आहे फक्त. आणि या भाग ही जी प्रभावळ असते याला प्रभावळ म्हणतात, म्हणजे सिंहासनाच्या पाठचा जो भाग असतो ना तो हा असतो. तर ही सिंहासनाच्या पाठीमागे म्हणजे गणपतीच्या पाठीमागे लावली जाते, त्याला प्रभावळ असं बोललं जातं. तर हा एक गणपती आहे, छान असा गणपती मी तुम्हाला जोडल्यानंतर पण दाखवेन. तर हे असे गणपती झालेले आहेत आता आणि लगबगीने गणपतीची कामं चालू आहेत मित्रांनो तळकोकणात. आणि आम्हाला दोन महिने पूर्ण गणपती बनवण्यात व्यस्त असतो आम्ही. आणि हे बघाल ना, छोटे छोटे गणपती आहेत जे अगदी लहान असे गणपती आहेत. आणि हा छान एक गणपती आहे, हा जोडल्यानंतर तुम्हाला दाखवतो, अजून जोडकाम व्हायचं आहे. तर हा गणपती आहे, त्याच्या पाठीमागे प्रभावळ लावली जाते आणि ती पण तुम्हाला दाखवतो नंतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशी लगबगीने कामं चालू आहेत मित्रांनो. ह्याला प्रभावळ बोलतात. ही जी पाठीमागे गणपतीच्या लागते तिला प्रभावळ असं बोललं जातं आणि सिंहासनाचा भाग असतो हा. तर ही पूर्ण मातीची साच्यामधून काढलेली प्रभावळ आहे आणि जे छोटे छोटे भाग असतात ना गणपतीचे ते काढले जातात. आता आपण पुढे व्हिडिओ बघूया.
तर मित्रांनो, हा पाठीमागचा जो भाग म्हणजे सिंहासनाचा जो भाग असतो ना पाठीमागचा, म्हणजे गणपतीच्या पाठीमागचा, तो जोडताना मी आहे आता तुम्हाला दिसत आहे. आणि छान असा छोटासा गणपती आहे आणि पाठीमागे जी प्रभावळ म्हणजे सिंहासनाचा जो भाग असतो तो इथे लावला जातो. त्याच्या आधी अशी माती थोडीशी खणून मग तिथे जोड जोडकाम होतं प्रभावळीचं. तर मित्रांनो, ही जोडकामं जी छोटे छोटे भाग असतात म्हणजे गणपतीची डोकी, गणपतीचे हात, हे वेगवेगळे भाग काढावे लागतात आणि प्रत्येक वेळी एका गणपतीला जोडकाम हे वेगवेगळं असतं. आणि पाठीमागचा जो भाग आहे तो हा तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. आणि आता ह्याला पहिलं आधी पाणी लावलं जातं आणि जी पावडर असते ना ती काढावी लागते. तर इथे पाणी लावतोय मी आणि पाठीमागच्या भागाला पण असं हे ब्रशने पाणी पाणी लावावं लागतं, जेणेकरून ही घट्ट बसेल आणि छान अशी प्रभावळ इथे या गणपतीला साजेशी असलेली ही छोटीशी मूर्ती आहे गणपतीची. आणि आता ही बघा मी उचलतोय आणि ही प्रभावळ आहे आणि पाठीमागचा जो सिंहासनाचा भाग आहे. तर मित्रांनो, हा असा इथे ठेवला जातो म्हणजे गणपतीच्या पाठीमागे. आणि नंतर इथे आतमध्ये माती खेचून छानपैकी असा जो काथा असतो म्हणजे इथे मालवणी भाषेमध्ये काबळो बोललो जाता, तर तो काबळा म्हणजे जी सोडणं असतात ना ती सोडणं म्हणजे जी नारळाची सोडणं असतात ना त्याच्याने हा बनवला जातो काबळा. मी तुम्हाला पुढे दाखवतो. आता हे पूर्ण ना हे पूर्ण माती मी इथे भरून घेणार आहे पहिली. छोटीशी मित्रांनो ही प्रभावळ आहे आणि अगदी चार चार फुटाचे जे गणपती असतात ना त्याला मेहनत भरपूर असते, प्रभावळ काढणं असतं आणि ही पाठीमागे ही ला लावली जाते. आज तर इथे मी पूर्ण अशी माती भरून घेतोय जेणेकरून ही प्रभावळ स्थिर राहील. आणि त्याच्यानंतर मग तर मित्रांनो पूर्ण माती लावून झाल्यानंतर मग असं जे लाकडाचं लाकडाची वस्तू माझ्या जी हातात आहे त्याला मालवणी भाषेमध्ये ब्याळ ब्याळ बोललं जातं, म्हणजे हा एक मालवणी शब्द आहे. आणि जर शुद्ध मराठीमध्ये बोलायला गेलं तर टूल्स, म्हणजे शुद्ध मराठीमध्ये म्हणतोय, जर इंग्लिशमध्ये बोलायला तर टूल्स असतात छोटी छोटी, ती गणपतीसाठी वापरली जातात.
जे आतमधलं कोरीव काम असतं ते करण्यासाठी ही अवजारं वापरले जातात आणि ती लाकडाचीच असतात. तर मित्रांनो हे पूर्ण आहे ना इथे मी माती लावली आहे आणि माती लावल्यानंतर मित्रांनो हा जो काथा म्हणजे मालवणी भाषेमध्ये काबळा बोलला जातो, तर हा सोडणं असतात जी नारळाची त्याच्यापासून बनवलेला असतो, तो हा मजबूतीसाठी इथे लावला जातो, जेणेकरून दोन्ही मातीमध्ये हा फिट बसेल. तर मी तुम्हाला पू तर मित्रांनो हा प पूर्ण जो काबळा काथा असतो ना तो लावून झाला आहे माझा. तर मी इथे तो दोन्ही साईडने मॅच होण्यासाठी म्हणजे दोन्हीकडून वरून आणि खाली दोन्हीकडून मॅच होण्यासाठी हा इथे मी आतमध्ये हा मातीमध्ये रोवतोय, म्हणजे आतमध्ये जाईल असा हा पूर्ण असा आतमध्ये जाईल, जेवढा आतमध्ये जाईल तेवढी मजबूती या पाठीमागच्या भागाला येईल. तर मी हे पूर्ण करून घेतोय. तर मित्रांनो हे झाल्यानंतर मग वरून माती लावली जाते, पूर्ण अशी माती मातीचा एक पूर्ण थर इथे लावला जातो. आणि हा जो काबळा असतो, जो काथा असतो सोडणांचा, म्हणजे नारळाच्या सोडणांचा जो काथा असतो ना तो मजबूतीसाठी इथे लावला जातो, जेणेकरून मजबूती येईल या प्रभावळीला गणपतीच्या. तर हा छोटासा गणपती आहे आणि एवढे छोटे छोटे गणपती जोडायला मला एक वेगळीच मजा येते आणि सुटसुटीत काम होतं, पण एकट्याने होतं हे काम. आणि जर मोठ्या मोठ्या गणपती म्हणजे चार फुटाच्या गणपतीला जर लावायला गेलो तर मित्रांनो इथे मेहनत असते आणि दोन दोन माणूस पकडायला लागतात, एवढी ती जड असते. पाठीमागचा जो भाग आहे ना, प्रभाव बोललं जातं हिला, जो सिंहासनाचाच भाग असतो त्याला. तर पाठीमागचा हा जो भाग आहे ना मित्रांनो, हा छोट्या गणपतींचा ठीक आहे, पण मोठे जे गणपती असतात ना त्या मोठ्या गणपतींना, चार फुटाच्या गणपतींना तो वेगळी मेहनत असते आणि ते काढल्यानंतर साच्यामधून पाठीमागे दोन माणूस लागतात आणि पकडायला, तर आणि तिथे छानपैकी लावली जाते प्रभावळ. तर आता हे मी पूर्ण छानपैकी लावून घेतोय मित्रांनो. तर मित्रांनो हा पूर्ण एक थर म्हणूया आपण त्याला, आणि इथे हा पूर्ण एक थर मी मातीचा वरती चढवतोय, तर त्याने छान अशी मजबूती येईल आणि तो जो काथा लावलेला आहे तो पण मातीमध्ये मिक्स होऊन जाईल आणि छान मजबूती या प्रभावळीला, गणपतीच्या सिंहासनाचा जो भाग असतो त्याच्या मजबूतीला एक मजबूती येण्यासाठी हा काथा लावला जातो, काबळा लावला जातो. तरी पूर्ण मी माती लावून घेतोय.
माती लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी पूर्ण गणपती दाखवतो समोरून, जो मी प्रभाव लावल्यानंतर कसा गणपती शोभून दिसतो. तर जोडकाम मित्रांनो, डोकी जोडकाम, हात जोडकाम, ही जी छोटी छोटी कामं आहेत ना मित्रांनो ती लगबगीने आता चालू आहेत. आणि ही जर बघायला गेला तर ही पाठीमागची प्रभावळ आहे त्या गणपतीची आणि ती अशी दिसते साच्यामधून काढल्यानंतर मित्रांनो. आणि पूर्ण गणपती तुम्हाला दाखवतोय, तर हा गणपती असा तुम्हाला दिसतोय. तर मित्रांनो पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो तुम्हाला.